मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी आता खूप अस्वस्थ असते. युवराजची तिला खूप काळजी लागलेली असते. ती आता घराबाहेर येते, युवराजला कॉल करण्याचा प्रयत्न करते आणि खूप रडत असते. पण आता युवराज कॉल रिसीव करत नसतो. मग त्यानंतर ती म्हणते, आता मला चिंपांजी भाऊजींना कॉल करायला हवा, असं म्हणून ती लगेच भाल्यादादालाही कॉल करते. परंतु भाल्यादादाकडून तिला सांगण्यात येतं की युवराजदादा माझ्याबरोबर नाही आहे. आता पिंकीला काय करावं सुचत नाही. ती आता डॉल्बीला देखील कॉल करत असते, परंतु डॉल्बी देखील कॉल रिसीव करत नसतो. काही वेळातच डॉल्बी आता रिक्षातून खाली उतरतो आणि घरी येतो. तेव्हा तो पिंकीची अशी झालेली अवस्था पाहून विचारू लागतो की पिंकी वहिनी, तुला काय झालं? पण आता पिंकी म्हणते, धनी कुठे आहेत? त्यांच्या जीवाला धोका आहे. त्यावेळी नक्की काय झालं असं तो सारखा सारखा विचारू लागतो. पण पिंकी एवढी हायपर झालेली असते, तिला काय बोलावं हे सुचत नसतं. ती त्या चिठ्ठीबद्दल काहीही सांगत नाही की त्या साडीबद्दल पण सारखीच विचारू लागते, युवराज आहेत तरी कुठे नक्की? तेव्हा तो म्हणतो, एका एजंटने फोन केला होता, तेव्हा युवराजदादा दुसरा प्लॉट पाहण्यासाठी गेला आहे. पिंकी आता हादरतेच आणि म्हणते, काय? मी कोणत्याही एजंटकडून जागा घेतलीच नव्हती यांच्या प्लॉटसाठी, मग ते कोणत्या एजंटकडे नक्की गेले आहेत? तेव्हा सातारा रोड आहे ना, तिकडे युवराज दादा गेला आहे. तेव्हा तुम्ही त्यांना एकटं का सोडलं? त्यांच्या जीवाला धोका आहे असं पिंकी म्हणते. त्यावेळी डॉल्बीला धक्का बसतो. तो विचारतो, काय म्हणालात वहिनी? अहो, दादाच्या जीवाला धोका आहे, तो मला म्हणाला घरी जा आणि अभ्यास करत बस, म्हणून मी आलो. तुम्हाला कुणी सांगितलं की दादाच्या जीवाला धोका आहे? तेव्हा पिंकी आता पूर्णपणे हादरूनच जाते की युवराज एकटाच तिकडे गेला आहे म्हटल्यावर त्याच्या जीवाला नक्कीच धोका आहे. आता तेवढ्यातच रिक्षावाला दादा तेथे येतो आणि डॉल्बीला म्हणतो की तुम्ही पैसे पाठवा. त्यावेळी आता डॉल्बी आता त्याला म्हणतो की मी थोड्या वेळात पैसे पाठवतो, पेमेंट होत नाही आहे. आता पिंकी क्षणाचाही विचार न करता त्या रिक्षावाल्या काकांना म्हणते, मी तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करते, तुम्ही मला सातारा रोडला घेऊन चला म्हणून. तेव्हा आता रिक्षावाले काका हो म्हणतात. तर डॉल्बी आता पिंकीला थांबवत असतो आणि विचारत असतो. पण आता पिंकी कोणत्याही मनस्थितीत नसते. ती लगेच युवराजच्या मदतीसाठी तिकडे जायला आता त्याची खूप काळजी लागलेली असते. मग आता इकडे डॉल्बी हा घरात जायला निघतो. त्यावेळी त्याला तेथे ती चिठ्ठी दिसते की जर त्या पेपरवर, त्या फाईलवर तू सही केली नाही तर ही पांढरी साडी तू नेसलीच आहे आणि युवराज आज काही राहणार नाही. तेव्हा असं आता त्या चिठ्ठीवर वाचल्यानंतर डॉल्बीच्या पायाखालची जमीनच सर. तर मग तो ती पांढरी साडी देखील पाहतो आणि मग हादरतोच. समोरून आता चित्रा, संग्राम आणि सुरेखा हे तिघेही येत असतात. संग्राम म्हणत असतो, आता युवराजची वाटच लागणार, तो डायरेक्ट खतम होणार, टाटा बाय बाय असं म्हणून संग्राम हसतो. आता डॉल्बीला हे बोलणं ऐकून खूप राग येतो.
तो खूप चवताळतो आणि म्हणतो, संग्राम तुला लाज वाटत नाही का माझ्या दादाबद्दल असं बोलण्याची? असं म्हणून तो संग्राम पुढे जातो. माणूस नावाला तू काळीमा फासला आहेस काळीमा, असं म्हणून तो युवराजच्या सनसनीत कानाखाली देतो, त्याची कॉलर पकडतो आणि त्याला चांगलाच बदडू लागतो. त्यावेळी चित्रामध्ये पडते आणि म्हणते, ते तुमचे मोठे भाऊ आहेत, त्यांच्यावर हात उचलण्याची हिंमतच झाली कशी, असं म्हणून चित्रा देखील आता संग्रामची साईड घेऊ लागते. त्यावेळी संग्राम देखील गप्प बसत नाही. सुरेखा फक्त तमाशा पाहत राहते. संग्राम आता लगेच डॉल्बीला उचलतो आणि त्याला खूप मारू लागतो. आता चित्रा म्हणू लागते, संग्राम भाऊजी ते लहान आहेत, त्यांना सोडा. चित्रा आता देखील खूप घाबरते. या दोघांमध्ये खूप भांडणं जुमतात, दोघेही एकमेकांना खूप मारत असतात. संग्राम एका क्षणी डॉल्बीचा हातच पकडतो आणि त्याला खूप मारतो. मग आता थोरल्या सासूबाई पटकन खाली या असं आता चित्रा ओरडू लागते. इकडे पिंकी आता रिक्षावाल्या काकांना म्हणत असते, जरा फास्ट चालवा कारण आपल्याला खूप पुढे पोहोचायचं आहे अजून. तेव्हा रिक्षावाले काका हो असं म्हणतात. पिंकी खूप टेन्शनमध्ये असते. दुसरीकडे आता सत्या, छबी आणि सुशीला हे सर्वजण तेथे धावत येतात आणि संग्राम डॉल्बीला खूप मारतायत हे पाहतात. तेव्हा आता सर्वजण त्याच्यावर चवताळून धावून जातात आणि म्हणतात, डॉल्बी लहान आहे, तुला लाज वाटते का मारायला? त्यावेळी सुशीला त्या दोघांना आता अडवत म्हणते की काय चाललंय काय हे? आणि संग्राम, अरे तुला लाज वाटते का? तो लहान आहे ना, तुझी दुश्मनी माझ्याबरोबर आहे ना, मग माझ्या मुलाच्या जीवावर का उठलास तू? त्यावेळी आता डॉल्बी म्हणतो की आई तुला माहिती आहे का, अगं या संग्रामने पिंकी वहिनींना धमकी दिली की युवराज दादाला मारून टाकणार म्हणून. हे ऐकता सुशीला, छबी आणि सत्याला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मी याला सोडणारच नाहीये असा आता डॉल्बी म्हणतो. संग्रामच्या अंगावर धावून जातो. त्यावेळी आता सर्वजण डॉल्बीला आणि संग्रामला शांत करतात. छबी विचारते काय झालं ते अगोदर सांग. त्यावेळी डॉल्बी आता ती चिठ्ठी त्याचबरोबर ती पांढरी साडी आता सर्वांना दाखवतो. दुसरीकडे पिंकी आता म्हणत असते की धनी प्लीज फोन उचला. ती सारखा युवराजला कॉल करत असते पण युवराज आता कॉलच रिसीव्ह करत नसतो. दुसरीकडे युवराज आता गाडीवरून चाललेला असतो. मग नंतर तो एका रिक्षावाल्याला थांबवतो आणि म्हणतो ती कडवा गल्ली कुठे आहे? तेव्हा रिक्षावाला लगेच तो ॲड्रेस सांगतो. युवराज तिकडे जायला निघतो. इकडे पिंकी म्हणते थांबा थांबा. त्यावेळी रिक्षावाले काका हे रिक्षा थांबवतात आणि विचारतात काय झालं. मग आता पिंकी त्या माणसांकडे पाहतच राहते आणि म्हणते चला पुढे चला. आपले आसरू पुसत पिंकी म्हणते धनी तुम्ही कुठे आहात अहो. दुसरीकडे आता छबी ही संग्रामला जा विचारत असे. संग्राम म्हणतो मी काहीही केलेलं नाहीये. सुरेखा देखील आता मध्येच बोलते की माझ्या संग्रामने काहीही केलेलं नाहीये. त्यावेळी आता सुशीला म्हणते माझ्या मुलाच्या अंगाला जरी खरचटलं ना तुझी खांडोळी करून टाकेन, माझ्या सुनेला धमकी देतो का तू? संग्राम आता ओरडून ओरडून सांगत असतो मी काहीही केलेलं नाहीये. पुढे आता संग्राम हे खरं खरं बोलतो की तुमच्या त्या बापूसाहेबांना जाऊन बोला, कारण त्यांनीच हे कांड केलं असेल. एवढ्या कोटींचं कर्ज त्यांनी डोक्यावर घेतलंय आणि आता त्या पिंकीला का सोडतील?
का सोडतील ते? त्यांनाच विचारा जाऊन. त्यांनीच धमकी दिली असेल पिंकीला की तुझ्या नवऱ्याला जिवंत मारून टाकेन म्हणून, कारण पिंकी सही देत नाही ना म्हणून. तेव्हा आता सुशीला म्हणते, स्वतःच्या मुलाच्या जीवावर का उठतील ते? त्यावेळी संग्राम आता टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, आ हा, त्यांचा भूतकाळ तेच सांगतोय, कारण तो माणूस काहीही करू शकतो. त्यावेळी सुरेखा विचार करत असते की संग्राम यामध्ये काही डबल गेम तर खेळत नसेल ना, याचं काहीही सांगता येत नाही. इकडे पिंकी आता एका ठिकाणी थांबते आणि तेथे असणाऱ्या माणसांना विचारत असते की इथे कुठे असा रिकाम्या जमिनीचा प्लॉट आहे का? त्यावेळी ते काका म्हणतात, नाही, इथे तसं काहीच नाही आहे. त्यावेळी पिंकी आता खूप टेन्शनमध्ये येते आणि म्हणते, हा काय खेळ चालवलाय असं म्हणून ती सारखी युवराजला कॉल करत असते. ती म्हणत असते की धनी प्लीज कॉल उचला. इकडे युवराज हा चाललेला असतो, तो कॉल रिसीव्हच करत नसतो. आता पिंकी ही जोराजोरात ओरडत असते, धनी प्लीज तुम्ही कुठे आहात सांगा मला. ती खूप रडत असते. इकडे सुरेखा आता सुशीलाला जा विचारते, माझ्या लेकराने हे केलंय, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? त्यावेळी संग्राम हे करूच शकतो असं आता सुशीला म्हणते. तेवढ्यातच तेथे गजराज येतो आणि म्हणतो, करून गेलं गाव आणि गजराज धोंडे पाटलाचं नाव, सारखं आपलं माझ्यावर संशय घेत राहतात. त्यावेळी छबी विचार करत असते की खरंच पिंकीच्या आणि युवराजच्या जीवावर उठणारे फक्त बापूसाहेबच आहेत, त्यांनी हे सर्व काही केलं नसेल कशावरून. त्यानंतर सुरेखा आता बापूसाहेबांना म्हणते की तुमचं काय ते तुम्ही पहा, कारण माझ्या मुलावर अजिबात कोणताही आळ असा घ्यायचा नाही. चल रे संग्राम असं म्हणून दोघेही रूममध्ये जातात. ती छबी बापूसाहेबांना धमकी देत म्हणते, यावेळी जर पिंकी किंवा युवराजला काही झालं तर मी स्वतः तुम्हाला खडी फोडायला लावेन. आता गजराजला मोठा सुशीला म्हणते, ते सर्व काही सोडा, माझा युवराज कुठे आहे ते अगोदर शोधा. दुसरीकडे युवराज आता त्या ठिकाणी आलेला असतो. युवराज पुढे जाताच काही गुंड हे मागून येतात आणि युवराजकडे रागात पाहू लागतात. इकडे पिंकी युवराजला सतत कॉल करण्याचा प्रयत्न करते. ती आता युवराजला सारखा आवाज देत असते. तर दुसरीकडे युवराज आता चाललेला असताना बरोबर त्याच्यासमोर त्याच्या नकळतच खिळे टाकले जातात. त्यामुळे आता त्याची गाडी त्या खिळ्यांवरून सहजपणे जाते. मग त्याची गाडी आता पुढे जाऊन पंक्चर होते. तेव्हा युवराजची गाडी आता जोरात त्या एका खांबाला आदळते. त्या क्षणातच आता युवराज गाडीवरून खाली पडतो. त्याचं डोकं जोरात त्या दगडावर आपटतं. ते गुंड लगेच तेथे येतात आणि युवराजला चेक करतात. म्हणतात की तो बेशुद्ध झालाय आता असं म्हणून ते जाऊ लागतात. युवराज आता पटकन उठतो आणि त्या दोघांनाही चांगलंच बदडतो, परंतु डोक्याला मार लागल्यामुळे त्याच्यामध्ये एवढी ताकद सुद्धा नसते. ते आता युवराजला खूप मारतात. दुसरीकडे सुरेखा विचारते, हे काम तू केलेलं नाहीये ना? तेव्हा सर्व काही सुरळीत चालू असताना मी माझ्या पायावर धोंडा का पाडून घेऊ? आता संग्राम म्हणतो. त्यावेळी सुरेखा म्हणते, मला असं वाटतंय हे काम सरकारांनी केलं असेल. पिंकीने उद्योजकांच्या त्या फाईलवर सही करावी यासाठी सरकारांनी हा घाट घातला असेल, परंतु युवराजच्या जीवाला ते कधीही धोका निर्माण करणार नाही मला माहीत. संग्राम म्हणतो, आता काय करायचं आहे पुढे? तेव्हा ती म्हणते की आता उद्योजकांकडे जायचं, पुढे काय करायचं तुला माहीत असेल. संग्राम म्हणतो, शेवटी बापूसाहेबांचंच रक्त माझ्यामध्ये सळसळतंय असं म्हणून तो आता तेथून जातो. त्यावेळी सुरेखा विचार करत असते, काहीही झालं तरी सरकार आमच्याच युतीत बसायला पाहिजे आणि हा खेळ शेवटी आमचाच असणार आहे आणि सरकार देखील आमचेच असणार आहे असं म्हणून सुरेखा एका ठिकाणी पाहत राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी आता युवराजला ज्या ठिकाणी मारलेलं असतं त्या ठिकाणी येते. युवराजची तेथे गाडी पाहते, ते गुंड देखील तेथून पळून जातात. पिंकी आता युवराजला आवाज देत असते. त्यावेळी युवराज तेथे आता त्या पुलावर लटकलेला असतो. तो म्हणतो, कारभारीण मी इथे आहे. त्याच्या अंगात अजिबात शक्ती उरलेली नसते, ताकद नसते. मग आता पिंकी त्याला पाहते आणि म्हणते, हात द्या मला. पण युवराज एका क्षणी आता डोळे बंद करून घेतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.